नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे पोलीस होण्याचा सगळ्यात इम्पॉर्टंट फेज म्हणजे तुमचं ग्राउंड. पहिला फेज आहे ग्राउंडचा आणि नेक्स्ट फेज आहे तुमचा रिटर्नचा आणि त्याच्यानंतर मेडिकल आणि मेडिकलच्या पूर्वीच तुमची फायनल लिस्ट असते आणि मेडिकल नंतर तुमचं काय संपलं, तुम्ही जॉईंटच होणार आहे. म्हणजे पहिला फेज आहे तुमचा ग्राउंड की जे आहे 50 मार्कला पोलीस होण्यातला सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. यंदाच्या वर्षी सुद्धा आणि मागच्या वर्षी सुद्धा जर काय प्लस पॉईंट राहिला असेल पोराचा सिलेक्ट होण्याचा तर तो होता ग्राउंडचा. ज्या पोराला ग्राउंडला लीड होती 100% पोरानं पेपरला सुद्धा तेवढीच लीड ठेवली आणि आयुष्याची भाकरी त्याला मिळून गेली. त्याच्यामुळे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर पहिला फेज इम्पॉर्टंट आहे तुमचा ग्राउंड आणि त्याचं कसं कॅल्क्युलेशन लावायचं, नियोजन कसं लावायचं हे सविस्तर आणि नीट बघा. पहिली गोष्ट आहे 1600 मीटर की जे आहे 20 मार्कला 5:10 आहे आउट ऑफ. त्याच्यानंतर आहे 100 मीटर की जे आहे 15 मार्काला 11:50 जे आहे आउट ऑफ. आणि नंतरचा इव्हेंट आहे गोळा फेक जो टाकायचा आहे 8.5 मीटर 7.26चा आणि त्याला मार्क आहे तुमची टोटल 15. अशी काउंट होतात 15 15 30 आणि ही 20 50. फक्त मुलांवर आता आपण बोलतोय, याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये मुलींवर बोलूया. आता पहिली गोष्ट लक्षात ठेवा, 1600 मीटर बऱ्यापैकी पोरांचं ठीकठाक आहे. ठीकठाक म्हणतोय कारण 12वी पास झालेली आर्मीची पोरं अगदी 70% पोरं पोलीस भरतीकडे वळालेली आहेत. त्याच्यामुळं सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे की त्या पोराचं 1600 मीटर आहे आउट ऑफ. त्याचं वयच 21 22 19 ती सळसळत्या रक्ताचा आहे, ती ऐकतच नाही पोरग 1600 मीटरला, पण त्याच्यातली 90% पोरं गोळ्याला रिवर्स आहेत. त्याच्यामुळं मार्काला तुम्ही सरासरीच चालणार आणि जुना पोरगा ज्याचा अभ्यास 1-2 वर्ष रेग्युलर आहे तो पोरगा रिटर्नला 100% त्या पोराला लीड देऊन निघून जाणार. पण ज्या पोराला सिलेक्ट व्हायचे त्या पोराचा क्रायटेरिया मी क्लिअर सांगतो, अगदी 5:10 पळणं पॉसिबल नसेल, पॉसिबल नसेल म्हणण्यापेक्षा प्रकृती साथ देना झाली आहे, सिनपेन होतोय, गुडघा दुखतोय, जास्त हेवी वर्कआउट केला की अभ्यासावर फोकस होईना झालाय, त्याच्यामुळं 5:10च्या तुम्ही नाही येऊ शकत आहे. माझा माइंडसेट, माझी बॉडी तेवढं काम करणं झाली आहे. तर क्लिअर सांगतो की इथं किती मार्क पडू शकतात. सरासरी पोराला 5:30च्या आत तरी तुला आलंच पाहिजे. जर तुझं स्वप्न तुला झोपू देत नसेल तर तुला मी क्लिअर सांगतोय, तुला 5:30च्या आत पळायचंच, त्यावेळी तुला मार्क मिळणार आहे तिथं 18, की जी सरासरी पोरापेक्षा 2 मार्क तुझी जास्त असणार आहेत. सरासरी पोरापेक्षा 2-2 मार्क जास्त घेतली तरच मेरिटला अगदी ग्रीन झोन मध्ये राहाल. जागा किती आहेत, फॉर्म किती आलेत, माझ्या जागा एवढ्या होत्या, फॉर्म इतकं जास्त आलेत, त्याचा तुझ्यावर इफेक्ट अजिबात होणार नाही. त्याच्यामुळे सरासरी पोरं पळणारी कितीत आहेत, 1600 मीटर 5:30 ते 5:50 मध्ये पळणारी पोरं जास्त आहेत.
त्याच्यामुळे तू 5:30च्या आत पळाला पाहिजेस, तर सरासरी पोरापेक्षा 2 मार्क तुला जास्त पडणार आहेत. म्हणजे माइंडसेट आजच क्लिअर करून टाक. 5:30च्या आत म्हणजे किती, तर तुझ्या ग्राउंडवर, ज्या ग्राउंडला तू प्रॅक्टिस करतोय तिथं 5:20, 5:25, 5:28 असं टायमिंग आलं पाहिजे. 5:31, 5:32 नाही. इथल्या 5:30च्या आतच तू 2-3 सेकंद पळाला पाहिजेस, तर बाकीच्यांपेक्षा तुझी इथं 2 मार्कांची लीड बसणार आहे. त्याच्यानंतर 100 मीटरचा विषय राहतो. अगदी अगदी तालुक्यात तुरळक पोर असते, त्या तालुक्यात सांगतोय एक 5 ते 10 पोरं की जी 100 मीटर आउट ऑफ मारू शकतात. मग इथं सरासरी पोराला मार्क पडतात किती, तर 10 पडतात. म्हणजे कितीत पळतंय ती 12:50 ते 13:50 मध्ये. मग तुला नेमकं किती पळायचे, तर इथं सुद्धा मी क्लिअर सांगतोय की 12:50च्या आतच तुला पळायचे. आणि 12:50च्या आत पळत असशील तर इथं तुला मार्क मिळणार आहे तर 15 पैकी 12, जिथं पहिलं कटिंग 3 नाही आणि पुढचं कटिंग 2 2 2 न होत जाणार आहे. त्याच्यामुळे इथं सिलेक्ट व्हायचंय तर बाकीच्या पोरापेक्षा 2 मार्क 100% तुला लीड घ्यावीच लागणार आहे आणि ती 2 मार्काची लीड तुला फायनलला लीड मधनं सिलेक्ट करणार आहे. त्याच्यामुळे जर तुझं स्वप्न तुला पूर्ण करायचे तर 100 मीटर इम्प्रूव्ह होण्यासाठी बेस्ट ऑप्शन सांगतोय, पाठीला टायर लावणे हा सगळ्यात मोठा पर्याय आहे. मी स्वतः ट्राय करून बघितलंय, पोरांना ट्राय करायला लावलंय, पोरांना पॅराशूट बांधल्यात, पाठीमागं त्यांना बँड घेऊन पकडलंय. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की 100 मीटर जर इम्प्रूव्ह व्हायचं असेल तर ABC workout, hill शुटा, डोंगरावर शुटा मारणे आणि तिसरी गोष्ट 100 मीटरच्या ट्रॅकला टायर लावून पळणे. 100% तुझं 100 मीटर अगदी 12:50च्या आत पडणारच पडणार. त्याच्यामुळे 100 मीटर जर प्लस करायचंय तर या 3 गोष्टी चांगल्या फॉलो कर. आणि किती स्कोअर घ्यायचा इथं तुला, तर सिलेक्ट जर व्हायचंय, नुसतं ग्राउंडला क्वालिफाय नाही म्हणत आहे मी, जर तुला सिलेक्टच व्हायचंय तर तुला इथं 12 मार्क पडलीच पाहिजेत. आणि तिसरा सगळ्यांचा प्लस पॉईंट वाला इव्हेंट, इथं यंदा पोरगा मार्क खरंच घालवणार नाही, कुठलाच पोरगा इथं मार्क घालवणार नाही. का सांगतोय तर टाइम आहे, आज तारीख आहे 6, तुझं ग्राउंड 4 जून नंतर येणार, हे विधिलिखित सत्य. 4 जूनला आता इलेक्शन लोकसभेचा रिझल्ट, जून अक्का मला तर वाटतंय त्या सत्कार सभांमध्ये आणि त्यांच्या समारंभामध्ये जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जुलैमध्ये जर पाऊस बी सुरू झाला किंवा नाही झाला तरी सुद्धा माइंडसेट क्लिअर करून ठेव, 15 जूनला मला ग्राउंडला उतरायचे. जरी जून मी महिना म्हणलं सभांमध्ये जाणार असला तरी सुद्धा माइंडसेट कर, 15 जूनला ग्राउंडवर उतरायचे. आज एप्रिल आहे, अख्खा एप्रिल, अख्खा मे आणि जून मधला अर्धा जून असा अडीच महिना आहे. त्याच्यामुळे पोराचा हित मार्क जाणार नाही एवढं विधिलिखित. जर 15-20 दिवस जरी प्रॉपर वर्कआउट केला, जर जिम लावून शोल्डर अप्पर बॉडीचा वर्कआउट चांगला केला, शॉर्टपुट थ्रो जर चांगला व्यवस्थित करायची सवय लावली, जर प्रॅक्टिस 15 दिवस हा परफेक्ट फोकस केला गोळ्यावर तरी सुद्धा तुझा गोळा आउट ऑफ पडणारच आहे. आणि पहिला गोळा फेकतानाच माइंडसेट करायची की काय नक्की ह्या गोळ्याची जादू आहे. 1857 बंड ज्यावेळी वाचतोयस ना त्यावेळी बिहारच्या जगदीशपूरचा जमीनदार महाराणा कुंवर सिंग, ज्याला इतिहास म्हणतो 80 वर्षाचा तरणा बाण म्हातारा, 80 वर्ष वय असताना त्याला तरणाबांड का म्हणलं गेलं, तर एका हातात त्याच्या 20 किलोची तलवार आणि दुसऱ्या हातात 20 किलो. 80 वर्ष वय असताना जर 40 किलोच्या तलवार घेऊन तो युद्धात लढत असेल तर तुला तर 7.26 किलोचा गोळा टाकायचे, ती बी किती मीटर, तर 8.5 मीटर. आणि त्यात तुझं वय बघ, त्या कुंवर सिंगचं वय बघ 80 वर्ष, तुझं वय किती, लय तर 28-29 वर्ष. आणि 20-21 पोरग तर वयातलं सळसळत्या रक्ताच असतं, या खुन्नच डोक्यात घुसली की भिंगरीच 10 मीटर पर्यंत फेकतंय ती गोळा. त्याच्यामुळे सांगतोय की गोळा इव्हेंट जर आउट ऑफ करायचे तर झीटपाळ डोक्यात क्लिअर ठेव की मला गोळा आउट ऑफ नाही गेला तर मी क्वालिफाय होणार नाही. आणि ह्या माझ्या बॅचची आणि माझ्याच बॅचची काय अख्ख्या महाराष्ट्रातली पोरं जी भरती करणार आहे ती त्यांच्यातली 90% पोरं फक्त ह्या इव्हेंटमुळे भरती व्हायची राहिली ती. इथली 3 मार्क उडली, 12 मार्कात गोळा टाकला, एका मार्कानं 2 मार्कानं काटाव मेरिटला. म्हणजे अगदी एक पोरगं तर असं आहे माझं रत्नागिरीला, त्याचा रिटर्नचा स्कोर आहे 95, टोटल स्कोर आहे त्याचा 136 आणि 136च मार्क आहे, तिने 136च मेरिट लागले आणि ती पोरग भरती झालेलं नाही. का तर एक सेमच राहिला आणि वय कमी होतं, म्हणजे एक मार्क मॅटर केला, एकच मार्क, आणि तो कुठला तर काय गोळ्याचा 12 मार्कात गोळा टाकला आणि 3 मार्क गोळ्याला प्लस झाले असते, आउट ऑफ पडला असता तर मेरिटला नाही जिल्ह्याला बसला असता तो पोरगा त्याच्या कास्टमध्ये. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की इथं मार्क घालू द्यायचा नाही, गोळा तुमचा सुट्टा आउट ऑफच पडला पाहिजे. किती मार्कांचा, तर 15 मार्काचा. म्हणजे तुझी टोटल कुठं होती, इथली 2 गेली आणि इथली 3 गेली, 3 आणि 2 5 केली, अगदी सफिशियंट स्कोर. कुठल्याही जिल्ह्याला ह्याच्यापेक्षा जास्त चालक सोडून याच्यापेक्षा जास्त मेरिट लागणार नाही. हे विधिलिखित काळ्या दगडावरची रेष जागा कितीही असू द्या, 47 आणि 50 मेरिट कधीच लागणार नाही. मेरिट लागलं तर सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्याचं टॉपचं मेरिट सांगतोय मी, ह्याच्या बाहेर मेरिट जाणार नाही, ह्याच्या 100% आतच असणार. पण जर सेफ व्हायचे पोलीस भरतीला तर ग्राउंडला 50 पैकी 45 मार्क ही असलीच पाहिजेत आणि रिटर्नला मार्क किती असले पाहिजेत तर तो रिटर्नवरचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद तो सुद्धा त्याला दिलाय. त्याच्यामुळे सांगतोय की ग्राउंडचा व्हिडिओ हा सगळ्यात इम्पॉर्टंट राहील. तुमची मार्क कुठं काउंट करायची, किती काउंट झाली पाहिजे ती, हे सरळ कॅल्क्युलेशन दिलंय. मेरिट किती लागेल प्रश्न सुद्धा विचारू नका. क्लिअर सांगतोय, भरती जर व्हायचंय ना तर 50 पैकी मला किती पाहिजे ती, तर तुला पाहिजे ती 45 मार्क. जा पडना ती तर तू पुरींलाच गोळा शिकवत बस, तू स्वतः काय इम्प्रुव्हमेंट करू नको. तुला मी शुद्ध मराठीत सांगतोय. संध्याकाळचं ग्राउंडला जाणार तू 5 वाजता आणि साहेबागत 6, 7 आणि 8 तू माघार येणार 8 वाजता.
जाणार आहे तू 5ला, 6 वाजेपर्यंत तुझं ग्राउंड आणि तिथनं पुढं तुझा 2 तास टाइमपास. मग तू जर 5ला ग्राउंडला जाऊन जर 8ला माघार येत असशील तर तुला ते ग्राउंड काय आउटपुट, दगड आउटपुट देणार का? ती बघणार आहे, ती वास्तू तुला बघणार आहे, तीच म्हणणार आहे तथास्तु, तू असाच बस, तू हेच करत राहा, तू गोळात शिकवत बस, तू 100% राहणार आहेस. हे विधिलिखित सत्य. त्याच्या अपोजिट 1 तास ग्राउंड एवढं घास, एवढं प्रॉपर तुझ्या इव्हेंटवर लक्ष दे. 1 तास खूप जास्त झाला. 6 वाजता स्ट्रेचिंग कर, माघारी ये, फ्रेश हो, 6:30 7 वाजता अभ्यासाला बस, 7ला बस, 10 वाजेपर्यंत अभ्यास कर, जेवण कर, पुन्हा थोडासा चक्कर मारून ये, 2 पेपर सोडव आणि झोप. स्वतःवर फोकस करा. हे 1,00,000% खरी गोष्ट सांगितली तुम्हाला. बाकीच्या माझा मित्र आहे त्याला मी शिकवत बसतो, माझी मैत्रीण आहे तिला मी शिकवत बसतो, ती भरती होऊन निघून जाईल, तू परत भीक मागशील. त्याच्यामुळे शुद्ध मराठीत थोडंसं खडतर आणि थोडंसं लागेल असं बोलणं आहे, पण हेच बोलणं तुझ्यावर इफेक्ट करणार आहे. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की ग्राउंडला किती, तर 45 आकडा शुद्ध मराठीत सांगितला, क्लिअरच झाला पाहिजे तुझा. 45 पडली तू सुट्टा भरती झाला, सुट्टा. ग्राउंडला किती मार्क घेऊ मग? 85 ते 90च्या आसपास मार्क घे. पेपरच्या काठिण्य पातळीवर डिपेंड करेल. पेपर जर मागच्या वर्षीचा नायगाव सारखा आहे ना, तर अगदी तुला ग्राउंडला 45 येते ना, तर तुला इकडे 76 78 जरी असली तरी तुझं काम झालं. मागचं नायगावचं मेरिट किती आहे? 119 आहे. पेपरच्या काठिण्य पातळीमुळं काही जिल्ह्याचं 136 सुद्धा लागले. पेपर सोपा आहे, पण ग्राउंडला जर तुझी लीड आहे ना बाकीच्यांपेक्षा, सरासरी पोरांना मार्क 40 42 43 आसपास पडणार. तुला 45 येते ना, तर तू सुट्टा जायलाच पाहिजेस. आणि अभ्यासाला किती वेळ आहे मला अजून, तर मी क्लिअर सांगितलं 4 जूनला आपल्या निवडणुकीचा रिझल्ट आणि जूनचा महिना त्यांच्या सत्कार सभा, त्याच्यानंतर त्यांचं होल्डिंग्स, त्याच्यानंतर त्यांच्या प्रचार, प्रचार म्हणण्यापेक्षा काय तर जनमानसांमध्ये पुन्हा एकदा फिरून रॅली काढून ती ताकद दाखवणं, आम्ही निवडून आलो, आम्ही गुलाल टाकणार, आम्ही शट्टू ठोकणार, या गोष्टी करायला त्यांना तो महिना पुरणार नाही. आणि त्यांना मनुष्यबळ गरजेचं असते, पोलिसांना प्रोटेक्शन द्यावं लागतं. त्याच्यामुळे मी शुद्ध मराठीमध्ये म्हणतोय की माझा असा वैयक्तिक अंदाज आहे की 15 जून पर्यंत तरी नाव काढायचं नाही. आणि 15 जूनला जर तुला ग्राउंडवर उतरायचे तर तुझ्याकडे 2.5 महिना इथं, 2.5 महिन्यामध्ये 40 45 खरंच होईल, पण तू प्रामाणिकपणे त्या मातीवर घाम गाळला पाहिजे. ती माती तुला खरंच आउटपुट देते. एकच गोष्ट आहे की ती तुला कधीही फसवणार नाही, ते म्हणजे तुझं स्वतःचं कष्ट. तू प्रामाणिक राहा, 100% तुला मार्क मिळणार आणि एक दिवस तुझ्या आयुष्यात नक्की उजाडणार की तू तुझा निकाल लागला की तू स्वतः डोळ्यातनं पाणी काढणार. आणि ते कसले तर ते आनंदाश्रू काय होत होतं मला, माझ्या नडग्या दुखत होत्या, माझं गुडघं दुखत होतं, मला होत नव्हतं, तरी सुद्धा मी फोर्स करून स्वतःला सांगत होतो की माझं स्वप्न मला पूर्ण करायचे आणि मी ते रेटत नेत होतो. आज खरंच सोन्याचा दिवस उजळला, माझं स्वप्न पूर्ण झालं, मला माझी वर्दी मिळाली. आणि मग ते आठव मी का करतोय हे सगळं.
आणि स्वतःला झोकून दे, 100% यश मिळणार. ग्राउंडचा फॉर्म्युला क्लिअर सांगितला. आता पुढचा विषय, ग्राउंडवर जाताना काय खाल्लं पाहिजे. तर ग्राउंडवर जाण्या अगोदर अर्धा तास एक केळ खा, चार काळं खजूर खा, बास. त्याच्यानंतर थोडंफार वेळानं पाणी पे आणि ग्राउंडवर उतर. पोटात चांगलं काहीतरी जेवण असेल तर तुला ग्राउंडमध्ये ताकद चांगली बिल्ट होईल आणि 1 ते 2 केळ दिवसभर तुला एनर्जी देत राहतील. ते ग्राउंड झालं, वर्कआउट संपला, स्ट्रेचिंग झालं, माघारी ये, थोडा फ्रेश हो आणि त्याच्यानंतर मग बदाम भिजत घातलेला असतात, हरभरा भिजत घातलेला असतात, शेंगदाणा असतात, मनुका असतात, हे रात्री भिजत घातलेलं सकाळी खा. त्याच्याबरोबर पुन्हा 2 केळं खा, 1 ग्लास दूध पे, 2-4 अंडी खा, संपला. त्याच्यानंतर रेग्युलर लेक्चर, अदरवाईज तुझी लायब्ररी. पण 1 तास दुपारी नक्की झोप, त्याच्यानंतर पुन्हा फ्रेश होऊन उठ. जर इव्हेंट वीक असेल तर ग्राउंडवर 1 तासच दे, संध्याकाळचा 1 तासापेक्षा जास्त वेळ ग्राउंडला देऊ नकोस. आणि त्याच्यानंतर मग अभ्यासाचं नियोजन काय आहे हे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये खरंच सांगितलंय आणि अगदी मनापासून जीव तोडून सांगतोय की बाकीच्या किती मूर्ख नाही महामूर्ख पोर आहे तुम्ही. जो तुम्हाला अभ्यासाचा व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओच्या रीच बघा तुम्ही कितीवर नेले त्या 900 ते 1000च्या आसपास असतील. आणि जो व्हिडिओ तुमचं प्लॅनिंग सांगतोय त्या व्हिडिओचे रीच बघा किती आहे त्या, पाक 9K 6K 5K. म्हणजे जे अभ्यास जे परीक्षेला येणार आहे त्याच्याकडे तुमचं लक्षच नाही, पण बाकीच्या गोष्टी ज्या फापट पसार आहे ना त्याच्यावर तुम्ही लय लक्ष देताय. हे करू नका. तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे ना तेवढंच घ्या. जे महत्वाचं आहे, जो व्हिडिओ तुम्हाला मदत करणार आहे त्यालाच बघत जा. आणि तो परीक्षेला इम्पॉर्टंट आहे तो व्हिडिओ लेक्चरचा बनवताना अगोदर खूप घासायला लागती, त्यावेळी ते बनतं वर. आणि तुम्ही काय करताय, तुम्ही बाकीच्या व्हिडिओला जास्त मार्जिन देताय आणि जे बघायचं ते बघत नाही. जिथं तुम्हाला अभ्यासाची 2 मार्क वाढणार आहे ती तिथं तुमचं लक्षच नाही. हे गाढवपणा मूर्खपणा करू नका. अगदी मी क्लिअर सांगेन, यूट्यूबचे व्हिडिओ बघण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या सेल्फ स्टडीवर, सेल्फ ग्राउंडवर खरंच फोकस करा. हा जो सांगितलेला फॉर्म्युला होता ना बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत असतं, पण तरी सुद्धा तुम्ही ऐकत बसणार आहे. त्याच्या मागचं रिझन काय आहे, आत्मचिंतन तुम्ही करत नाही. तुम्ही स्वतःचं आत्मचिंतन करा, माझं काय चुकतंय स्वतःला विचारा आणि मग फॉलो करा. तुमचं मन ज्यावेळी तुम्हाला उत्तर द्यायला लागेल ना की तू 100% लक्षच देना झालायस, तू अभ्यासच करना झालाय, तू ग्राउंडवर टाइमपास करतोय, तू ह्या पुरीकडे बघ त्या पुरीकडे बघ, हिला गोळा शिकव तिला गोळा शिकव, ह्याच्यातच जातोयस, तर मग तुम्ही आत्मचिंतनामुळं त्याच्यात बदल घडवू शकता. अदरवाईज मीच काय ब्रह्मदेवाने येऊन जरी वराडला ना तुमच्या पुढे, अरे हे गाढवा करू नको, हे करू नको, तरी तू तीच करणार आहेस. आणि ज्यावेळी आतलं मन म्हणेल ना ही करू नकोस, त्यावेळी तुम्ही 100% सुधारणार आहे आणि हा चान्स एवढा मोठा परत येणार नाही. त्याच्यामुळे शुद्ध मराठीमध्ये सांगितलं, सांगितलेली गोष्ट फॉलो कर.
आत्मचिंतन कर, पेटून उठ आणि त्या 2.5 ते 3 महिन्यांमध्ये स्वतःचं आयुष्य पूर्ण बदलून टाक. कालपर्यंत कोणीही विचारत नव्हतं तुला, उद्यापासून सगळ्यांनी तुझा डीपीला स्टेटसच ठेवला पाहिजे, सगळ्यांनी वाहवा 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 केली पाहिजे. आईबापाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू बघण्याचा एकच क्षण असतो आणि तो एक क्षण तू तुझ्या नालायकपणामुळे घालवू नकोस. देवानं तुला या क्षेत्रात पाठवले, कदाचित त्या देवाचं पण म्हणणं असेल की तुझं कर्म कुकर्म एका बाजूला, पण त्या आईबापाचं सत्कर्म असेल की तुला सिलेक्ट व्हायचंय. तुझ्या आईबापाचं सत्कर्म, त्यांचा आशीर्वाद असेल की माझं पोरगं भरती होऊ द्या. एक थोडासा व्हिडिओ मोठा करतोय. त्या दिवशी मी यूट्यूबलाच एक व्हिडिओ बघितला वयवाढ करणाऱ्या पोराचा, इतकं बेकार वाटलं ना. त्या पोरानं काय स्टेटमेंट केलं की मी एक दिवस जरी ग्राउंडला गेलो नाही तरी माझी आई मला विचारते की बाळा तू का नाहीस ग्राउंडला गेलास, झालंय काय? मग ती पोरगं म्हणतंय माझं वय संपलंय, मी कुठल्या तोंडानं आईला सांगू, वय वाढ मिळना झाली, मी कुठल्या तोंडानं सांगू. आणि ती रडत सांगते पोरगं. इतकं बेकार वाटलं ना राव ते ऐकून की ही वेळ खरंच येऊ देऊ नका, वय वाढू देऊ नका. ज्या पोरांचं वय वाढतंय त्यांचं वय भरतीला बसलं पाहिजे, ह्याच मताचा मी पण आहे. पण ते बसल न बसल पूर्ण प्रशासनाच्या हातात आहे ते सगळं. पण तुम्ही मात्र जी पोरं 25, 26, 27, 28च्या आसपासमधले ती ज्यांची वय बसतात त्यांनी मात्र ही वेळ स्वतःवर खरंच येऊ देऊ नका. बाबांनो कष्ट करा आणि 100% फोकस करा, सिलेक्ट 1,00,000% होणारच आहे हेच स्वतःला सांगा. बाकी फॉलो व्यवस्थित घ्या. Thank you.